मूर्ती बघा, एक नंबर आहे, खरं सांगतो, नजर पण हटत नाही. श्रीराम मित्रांनो, तर मी शिवम पराडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. घटस्थापना होऊन 3 दिवस झाले, आज तिसरी माळ आहे. आणि विषय असा आहे की मी तुम्हाला गेल्या ब्लॉगप्रमाणे सगळ्यांना माहितीच असेल की मी अग्रतालला आहे, त्रिपुरा, हां त्रिपुरा राज्यात अग्रताल सिटीमध्ये. तर इथे मला वाटलेलं की मी इथून निघेल, म्हणजे 3 तारखेला तरी इथून निघेल आणि मुंबईला पोहोचेल आपल्या, पण असं काही झालं नाही. आणि कामाचा लोड वाढला आहे खूप इथे. आणि आज तिसरी माळ आहे तरी ते इकडं बघा काम चालू आहे अजून. ॲक्च्युली इकडचा सीन वेगळा आहे. आपल्या घटस्थापनेला म्हणजे देवी बसते आपल्या इथे, पण इथे 6व्या माळीला देवी बसते. तर काय विषय नक्की मला माहीत नाही. तर कालिका पूजा असते. तर तुम्ही मंडप बघितला नसेल, कारण मी आलतो तेव्हा काहीच कंप्लीट नव्हतं. तर आता कंप्लीट झालं आहे, तर नीट दाखवतो वरून खालून. खाली जे आहे ते मेन तर रात्री दाखवेल, ते रात्री बघण्यासारखं आहे, दिवसा काय दिसणार नाही. आणि वरचं आता बघा, आणि रात्री पण दाखवेलच मी. आणि बाकीचं काम कसं काय चाललंय ते तुम्हाला सगळं दाखवतो इथे मी. तर चला, ते बघा मंडपचं काम चालू आहे अजून. आपल्या मोबाईलला ना कसं वाईड अँगल नाही म्हणून ना दिसत नाही. आणि काम चालू आहे अजून. आणि ह्याच्यावर आपण लाइटिंग केली आहे पूर्ण वर खाली. हे बघा अजून काम चालू आहे. तिथं समोर सेटअप हे बनतोय, म्हणजे शार्पी डीजे आणि हे लाईट ऑपरेटिंगसाठी स्टेज. इथं अजून काय बनतंय मला एवढी आयडिया नाही. काम चालू आहे आता. तर मी आज ब्लॉग बनवणार होते काही करून, कारण मी विचारच केला काल बनवणार होतो, पण काल कामाचा लोड जास्त होता. आज पण आहे काम, पण बघू आज जर फायनल झालं तर उद्या कदाचित मुंबई गाठेल मी, नाही सांगता येत काय. तर उद्या नक्की आपलं, सॉरी आज नक्की ब्लॉग येईल. आज नाही येणार, 1-2 दिवस लागतीलच अजून, कारण मला इथे डाटा इश्यू आहे. माझा पूर्ण 2 दिवसाचा डाटा गेला एक ब्लॉगसाठी, कारण 1 GB data भेटतो. आणि तुम्हाला दाखवतो, माझ्या मागे बघा बांबू किती वापरतात ते लोक. आणि ना लाईट गेली वाटतं.
तर डायरेक्ट आता मी काम करताना भेटतो, आता नाही भेटत. आणि उपवास पण चालू आहे माझा. तर मी इथे चप्पल घालतोय, चप्पल हे नाही केली कारण आपल्याला काम करायचं आहे. आणि ह्या साईडवरती म्हणजे रिबा, खिळे, स्टापलर ह्याचं जास्त काम आहे. तर नॉर्मली चपलीत पण असे घुसत आहेत ते, तर हातामध्ये पायामध्ये आपल्या काय आहे, पायामध्ये लगेच घुसेल. तर जास्त काय बोलत नाही, डायरेक्ट आता काम करतानाच भेटेल मी. तर चला. आणि हा माझा रूम आहे, म्हणजे आम्हाला जो रूम दिला आहे तो. आणि तुम्हाला सामान दाखवतो किती पसारा आहे या रूममध्ये आता. हे बघा, पूर्ण पसारा पसारा असतो. आज तरी क्लिअर आहे. आणि बाहेर बघा थर्माकॉलचं काम चालू आहे. पूर्ण थर्माकॉलचं काम. अरे हा आपला मटेरियल, अजून एवढा मटेरियल बाकी आहे आपला. तर हे बघा लाईट आली आहे ना, दिसेल तुम्हाला आता. मी खाली जाऊन बघेल दिसतंय का. हे बघा, म्हणजे आतमध्येच मूर्ती तयार होते. आणि ह्या 4-5 मूर्त्या आहेत टोटल. तर सजावटचं काम चालू आहे मूर्तीचं. आता खाली जाऊ आपण, पॉवर सप्लाय लावायचे आहेत आपल्याला, हे लावायचे आहेत. आणि आता इथे विष्णू बनवलेला कुठे गेला काय माहिती. तर जाऊ आता खाली, आणि खाली जाऊन बघू काय काम आहे, थोडं काम करू, मग डायरेक्ट नंतर ब्लॉग बनवू. तर चला, काम झालंय अर्ध. सप्लायर लावत होतो, सप्लायर लावून झालेत. हे वाले मागे लटकतायत ते. अर्ध काम झालंय, अर्ध बाकी आहे. आणि इकडचा मंडप दाखवतो तुम्हाला, कुठून स्टार्ट आहे आणि कुठपर्यंत आहे. तर मागून एकदम चालू आहे आणि अजून बाकी आहे. हे बघा, हा सप्लायर लावायचा आहे, अजून बाकी आहेत लावायचे. नंतर याला डाटा द्यायचा आहे, अजून कनेक्शन मारायचं आहे याचा. हे फक्त लटकावून ठेवले आहेत. याला मेन करंट सप्लाय द्यायचा आहे, नंतर हे स्ट्रीपमध्ये लावायचे आहेत. तर बघा आता पुढे दाखवतो तुम्हाला मी. आता बघा किती आहे, अजून चालू आहे. आणि हा मंडप समोरून बघा.
चाललोय तर डेकोरेशन बघा. आणि मूर्ती इथं जागेवरच बनते, मूर्ती जागेवरच बनते इथे. हे बघा, आणि काम चालू आहे अजून. हे एवढं अजून लावायचं आपल्याला, आपल्याला म्हणजे ह्याच्यात लाईटिंग करायची. हे बघा काम चालू आहे, क्लिअर नाही दिसत आहे. तर काम जाम भारी असतं इकडचं, आपल्यापेक्षा तरी भारी आहे. तर चला आता नक्कीच नंतरच भेटतो, चला. आणि आता संध्याकाळ झाली, अशी तर इथं 5 वाजताच पूर्ण अंधार पडतो. आणि बघा फायनल होत आलं आहे, म्हणजे उद्या रात्रीपर्यंत तर फायनल होईल वाटतं, कारण बाहेर सकाळी जेव्हा बघितलं तेव्हा बाहेर काय नव्हतं. आणि आता बाहेरचं पण लावलं आहे आणि गेट पण बनवत आहेत आणि बाकीचं पण तयारी चालू आहे. आणि आता आतमध्ये पण ना लाईटिंग चालू केली आहे, म्हणजे नॉर्मल अशी लाईट नाही, स्पॉट मारलेत, पण आतमध्ये स्पॉटचीच फक्त गरज आहे, बाकी काय लावायची गरज नाही. मी तुम्हाला आतमध्ये पण दाखवतो आणि बाहेरचं पण नीट दाखवतो. बाहेर बघा, बाहेरचं हे लावलं आहे, पूर्ण शीट लावलं आहेत आणि गेट मारतात आता. आणि आता आतमध्ये घेऊन जातो तुम्हाला. हे सकाळी ही लाईट चालू झाली, सकाळी बंद होती. हे बघा लाईटिंग चालू झाली आता. हे बघा नीट. आणि मूर्ती बघा एक नंबर आहे, खरं सांगतो, म्हणजे नजर पण हटत नाही. आणि शस्त्र सगळे हातातले सोन्याचे आहेत ओरिजिनल. आणि मातीची ह्याची लाल मातीची मूर्ती असते, म्हणजे पेंडा लावून बनवतात, पेंडा लावून मूर्ती बनवतात ही. आणि पेंड्यावरती नंतर माती लावतात. आणि काम बघा काय जबरदस्त आहे. आणि मूर्तीची जी साडी आहे ना ती ओरिजिनल म्हणजे कपडा आहे, त्याला म्हणजे मातीमध्ये भिजवून टाकली, मग त्याला फिनिशिंग दिली आहे. नीट बघा एकदम, म्हणजे एवढं भारी काम आपल्याला मुंबईमध्ये बघायला नाही भेटणार. तर आता थोड्या वेळाने भेटू, कारण ब्लॉग मोठा होईल, इकडं अपलोडिंगचे वांदे आहेत. आणि माझा पण बहुतेक अजून 2 दिवस लास्ट आहे, नंतर मी येईलच मुंबईला, मग मुंबईचा बघू कसं काय. तर भेटू आता थोड्या वेळात, मी येतो. कारण आता बघू अजून काय काम आहे, आपलं काम आहे ते खूप बाकी आहे अजून.
काम आपलं बाकी आहे, तर येतो थोड्या वेळात मी. तसंच फिरता फिरता आलेलो आम्ही मार्केटला आणि मागे राम मंदिर बनवलं आहे, तर ओरिजिनल मंदिर वाटतंय, तर नीट बघा समोरून आता. एकदम ओरिजिनल मंदिर वाटतं, आतमध्ये जाऊन देत नाही, नंतर गेलो असतो. आणि आता आपल्या मंडळाचे इथं म्हणजे मंडपाचे इथं काम चालू आहे, तिथं पोचलो आहे. आणि मागे लाईट शो चालू झाला आहे, म्हणजे काम आपण चालू केलं आहे. तर हा आपला मॅट्रिक्स लाईट कंट्रोलर, ह्याच्यातून का सॉफ्टवेअर चालू आहे इथे. आणि आता रस्त्याचं बाकी आहे, बाहेर पण येणार आहे, तर बघा नीट. इथं जसं ऑपरेट आपल्याला करता येईल तसं आपण करू शकतो तिथे. आणि तर घेऊ आपण पण आता बाय बाय, कारण खूप लांब सकाळपासून चालू आहे. तर भेटू पुण्यात अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जय हिंद, काळजी घ्या आणि नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बाय बाय आणि टाटा. तर भेटू पुन्हा एकदा, चला.